श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्य म्हणतात, राजा, ज्या वेळेला देवर्षी नारदांची स्वारी वसुदेवांना भेटायला आली तेव्हा विदेह राजा आणि नवनारायणांमधला संवाद ते त्यांना ऐकवत होते. यामधला कवी नारायणांशी झालेला संवाद तुला मी सांगितला. राजा, आता राजानी हरिनारायणांना प्रश्न विचारला. अथ भागवतं ब्रूत यद्धर्मो यादृशो नृणाम यथाचरति यद्ब्रूते यैर्लिंगैर्भगवत्प्रियः. राजा म्हणाला, महाराज, आता आपण मनुष्यांपैकी भागवत कुणाला म्हणावे ते सांगा, त्याचे धर्म कोणते ते सांगा, संत कुणाला म्हणायचं, महाभागवत कुणाला म्हणायचं, भगवंताचं भक्त कुणाला म्हणायचं, त्याचा स्वभाव कसा असतो, तो माणसांशी कसा वागतो, काय बोलतो आणि कोणत्या लक्षणांमुळे तो भगवंतांना प्रिय होतो हे मला सांगा. राजा त्यावेळेला हरिनारायणांची स्वारी म्हणतीये, सर्वभूतेषु यः पश्चेत भगवद् भावमात्मनः भूतानि भगवत्यात्मन येष भागवतोत्तमः. आत्मस्वरूप भगवान सर्व प्राण्यांमध्ये आत्मरूपाने राहिलेले आहेत असे जो पाहतो, त्याचबरोबर सर्व चराचर आत्मस्वरूप भगवंतामध्येच आहे असे पाहतो, तो उत्तम भागवत समजावा. ज्याला चराचरामध्ये भगवंत दिसतो, अणुरेणूमध्ये भगवंत. आणि खरं सांगायचं तर तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात ना की अवस्था कशी झाली, अणुरणीया थोकडा अनुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा. का हे आत्मस्वरूप भगवंताच्या कृपेने प्राप्त झालं. सगळीकडे भगवंत व्याप्त दिसला आणि भगवंतात सर्व व्यापलेलं दिसलं, त्याच्यामध्ये स्वतः सुद्धा आहे आणि आहेच आहे. याला आत्मनिवेदन भक्ती असं म्हणतात. श्रोते हो, राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामी महाराजांनी नवविधा भक्तीचे उत्तम लक्षण दासबोधामध्ये वर्णन करत असताना आत्मस्वरूप भगवत स्वरूप झालेला भक्त जो आत्मनिवेदन भक्ती साकारतो त्याच्या जीवनामधली अवस्था समर्थांनी सुद्धा फार सुंदर वर्णन केली आहे. भगवान ईश्वरे तदनिनेषु बालिशेषु द्विषत्सु च प्रेममैत्री कृपोपेक्षा यः करोति समध्यमः. जो भगवंतावर प्रेम, त्यांच्या भक्तांशी मैत्री, दुःखी आणि अज्ञानांवर कृपा आणि भगवंताचा द्वेष करणाऱ्यांची उपेक्षा करतो तो मध्यम प्रतीचा भगवत भक्त आहे. बघा, इथे फार महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घेण्यासारखी आहे की जो भगवंतावर प्रेम करतो, साहजिक आहे देव सगळ्यांनाच आवडतो, कारण देव सगळं देणार म्हटल्यावर सगळ्यांना तो आवडलाच पाहिजे. अर्थात जे त्याच्याशी एकरूप होऊ इच्छितात किंवा जे त्याचे भक्त होऊ इच्छितात त्या सगळ्यांना भगवंतावरती प्रेम आहे हे निश्चित आहे. आता ज्यांचं भगवंतावर प्रेम आहे त्यांच्याशी त्याची मैत्री असणं साहजिक गोष्ट आहे, कारण माझी हे जातीचे मज भेटू कोणी आवडीची धनी पुरवावया. माझ्या पद्धतीने माझ्या सारखेपणाने जे वागतात त्यांच्याशी मैत्री असणं हे स्वाभाविक आहे. दुःखी अज्ञातांवर कृपा करणं हेही भगवत भक्ताचं लक्षण आहे. पण एक गोष्ट इथे महत्त्वाची सांगतायत की भगवंताचा द्वेष जो करतो त्यांची तो उपेक्षा करतो, त्यांच्याशी त्याचं काही पटत नाही, असा जो आहे तो मध्यम प्रतीचा भगवत भक्त सांगितला. सगळ्या चराचरामध्ये जो भगवंत पाहतो तो उत्तम प्रतीचा. मला सांगा, का बरं नाथ महाराज भगवंताचे उत्तम भक्त होणार नाही? ज्यांनी भगवंतावर प्रेम असताना काशीची गंगा रामेश्वराला व्हायची म्हणून जेव्हा ते घेऊन चालले तेव्हा रस्त्यामध्ये तहानलेलं गाढव त्यांनी गंगेचं पाणी गाढवाला पाजलं. का? कारण त्याच्यामध्ये शिव आहे. त्या शिवाला जर ती गंगा व्हायची तर तो इथेच आहे आणि इथे पाणी पाजणं महत्त्वाचं आहे. सर्व भूतेषु यः पश्चेद, सगळ्यांमध्ये भगवंत पाहणारे एकनाथ महाराज असतील, नामदेवराय असतील, की जेव्हा एक कुत्र त्यांच्या हातातली पोळी घेऊन पळतंय तेव्हा नुसती कोरडी पोळी तुझ्या घशामध्ये अडकेल, हे वाटी घे, तूप घे म्हणून तुपाची वाटी त्याच्या मागे घेऊन पळणारे नामदेवराय असतील. का बरं ते भगवंताचे उत्तम भक्त होणार नाही? कारण हरिनारायण सांगतायत की भगवत भक्तांशी प्रेम हे ठीक आहे, पण जे भगवंताचा द्वेष करतायत त्यांच्याशी सुद्धा प्रेम असलं तर तो उत्तम, प्रेम नसेल तर तो मध्यम. आणि आचार्यामेव हरये पूजान्यः श्रद्धये हते न तद्भक्तेषु चान्येषु स भक्तः प्राकृतः स्मृतः. आणि जो भगवंताच्या मूर्तीचीच पूजा अर्चा श्रद्धेने करतो पण त्यांचे भक्त किंवा अन्य लोकांवर प्रेम करीत नाही तो मात्र कनिष्ठ प्रकारचा भक्त आहे. राजा, जो इंद्रियांनी विषयांचे ग्रहण करतो परंतु त्याबद्दल आवड नावड बाळगत नाही, ही सर्व भगवंताचीच माया आहे असे मानतो, तो पण उत्तम भागवत समजावा. देहेंद्रिये प्राण मनोधियान्यो, जन्म मृत्यू तहान भूक श्रम भय आणि लालसा हे विकार, शरीर जन्म शरीर जन्म मृत्यू शरीर, तहान प्राण भूक इंद्रिय श्रम मन भय आणि लालसा बुद्धी यांना होत असतातच. जो भगवंताचे स्मरण करण्यात इतका तन्मय झालेला असतो की या प्रापंचिक गोष्टींनी त्रस्त होत नाही, तो उत्तम भागवत आहे, तो उत्तम भगवंताचा भक्त आहे. मंडळी, असे भक्त मागेही झाले, आताही आहेत, पुढेही होणार आहे. समर्थांचं वाक्य आहे, धर्मस्थापनेचे नर ते जाणावे ईश्वरी अवतार. हे ईश्वरांचे अवतार आहेत, ईश्वरावरती प्रेम करणारे आहेत. नव्हे नव्हे, हे साक्षात ईश्वरच आहेत. आणि ईश्वर प्राप्तीसाठी केलेली त्यांनी साधना, अशा प्रकारची ही साधना करणारे साधक झाले आहेत, पुढेही होणार. देणे ईश्वराचे, ही भगवंताचीच इच्छा आहे. तुमच्या माझ्या कल्याणासाठी हे जीवात्मे येत असतात, तुमच्या माझ्या कल्याणासाठी. नाहीतर मला सांगा, माऊलींसारखे स्पष्ट सांगतायत ना हो, मागील या जन्मा मुक्त झालो, मागच्या जन्मात मी मुक्त झालो, मग या जन्मात यायचं कारण काय? ह्या जन्मात येण्याचं कारण की उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. खरं काय खोटं काय, काय के आज हे कशासाठी? कारण प्रत्येक काळामध्ये मला सांगा, माऊली होऊन गेल्या आणि माऊलीनंतर मधला जो काळ गेला या काळामध्ये इतका दंभाचार माजला, इतका दंभाचार माजला की माऊलींना पुन्हा नाथ महाराजांच्या रूपाने म्हणा, नाथ महाराजांसारख्या एक भगवत भक्ताच्या निमित्ताने म्हणा, त्यांच्याकडून म्हणा, पुन्हा एकदा धर्माची स्थापना करण्यासाठी ज्ञानेश्वरीचं तत्वज्ञान पुन्हा जगाला शिकवण्यासाठी त्यांना जागृत करावंच लागलं, त्यांना प्रेरणा द्यावीच लागली, त्यांना या गोष्टी त्यांना सांगाव्या लागल्याच. याचं कारण असेल तर ते तुमच्या माझ्यासाठी. ते भक्त कसे असतात की न काम कर्म बीजानां यस्य चेतसि संभवः वासुदेवैकनिलयः सवै भागवतोत्तमः. ज्याच्या मनामध्ये विषय उपभोगाची इच्छा, कर्मप्रवृत्ती आणि त्यांचं बीज असणारी वासना यांचा उदय होत नाही आणि तो केवळ वासुदेवांच्या आश्रयानेच राहतो, तो उत्तम भागवत आहे. न यस्य जन्म कर्मभ्यां न वर्णाश्रम जातिभिः. ज्याला या शरीराचा, चांगल्या कुळात जन्माचा, तसंच वर्ण, आश्रम आणि जातीचाही अहंकार नसतो, तोच भगवंताचा प्रिय भक्त आहे. जो संपत्ती किंवा शरीर आदींच्या बाबतीत हे माझं आहे आणि हे दुसऱ्यांचं आहे असा भेदभाव मानित नाही, सर्व पदार्थांमध्ये समस्वरूप अशा परमात्म्याला पाहत असतो, त्यामुळे शांत राहतो, तोच भगवंताचा उत्तम भक्त आहे. राजा, आपले अंतःकरण भगवन्मय करणाऱ्या देवता सुद्धा भगवंताचे जे चरणकमल धुंडाळीत असतात त्यांच्यापासून अर्धे निमिषसुद्धा जो दूर राहत नाही, मग त्यासाठी एखाद्याने त्याला त्रिभुवनाचे वैभव जरी दिले तरी सुद्धा तो त्याचे स्मरण सोडत नाही, तोच वैष्णवांमध्ये अग्रगण्य वैष्णव आहे. भगवंताच्या त्रिभुवनव्यापी चरणांच्या बोटांच्या नखरत्नांच्या चंद्रिकेने ज्या भक्तजनांच्या हृदयाचा त्रिविध ताप एक वेळ दूर केला, त्यांच्या हृदयामध्ये जसा चंद्रोदय झाल्यावर सूर्याचा ताप राहत नाही, जाणवत नाही, तसा तो ताप परत कसा आपला प्रभाव दाखवेल. अशांच्या हृदयामधले त्रिविध ताप जाळून टाकल्या जातात. आणि विशेष आहे की हे भगवत भक्त, हे सद्गुरू स्वरूप झालेले संत, भगवत भक्त, भागवत, महाभागवत यांचं वर्णन करताना म्हणून तर आदरणीय गंधे महाराज म्हणले ना की हे कसे होतो दुःखी संसारी, जो अज्ञानी जीव आहे, दुःखामध्ये अडकलाय, दैन्यामध्ये अडकलाय, त्रिविध तापांमध्ये अडकलाय, काय यांच्या हृदयात ताप कधी निर्माण होत नसल्यामुळे आणि हे त्रिविध ताप कधीही यांना स्पर्शही करत नसल्यामुळे यांचा अधिकार असा असतो की जे त्रिविध तापामध्ये अडकलेत, जे त्रिविध तापामध्ये पोळतायत, ज्यांना त्रिविध तापाची लागण झालेली आहे, त्यांच्या जीवनामध्ये हे काय करतात? होतो दुःखी संसारी त्रिविध ताप हे नासून अमुचे कोण आम्हा तारी. आम्हाला तारणार कोण आहे? तिथे कल्पवृक्षाची सावली जसा आश्रय करावी त्याप्रमाणे ते सद्गुरु माऊली, ते संत होतात. काय होतात तर सावली मिळे कल्पतरुची, कल्पतरूच्या सावलीप्रमाणे त्यांची सावली मिळते. कृपा सिंधू भव तारक अमुचा माय माऊलीची. अगतिक होऊन नामोच्चार केल्यावर सुद्धा संपूर्ण पापराशी नष्ट करणारे साक्षात भगवान श्रीहरी प्रेमरज्जूने चरणकमल बांधून ठेवल्यामुळे ज्याचे हृदय एका क्षणापुरते सुद्धा सोडत नाही तो भगवत भक्तांमध्ये मुख्य आहे की भगवंत त्याच्या हृदयामध्ये स्थिर होतात. असा भक्त हाच महाभागवत आहे. महाभागवताचे लक्षण हे आहेत. म्हणून मंडळी लक्षात ठेवायचं की आपल्याला भगवत भक्त व्हायचं जर असेल, भगवंताच्या चरणांचा आश्रय घ्यायचा असेल, भगवंताची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर आपली समदृष्टी होणं महत्त्वाची आहे. आपण सगळ्या या बंधनातून जे भौतिक आहेत, कोणतेही बंधन असेल, आपण कोणत्याही बंधनात स्वतःला लादून घेतलं असेल, नुसत्या पूजेमध्ये बांधून घेतलं असेल, नुसत्या भेदभावामध्ये बांधून घेतलं असेल, किंवा अमुक एखादा मोठा अमुक एखादा लहान असा विचार मनामध्ये येऊन जर आपण भक्ती करत असू तर कदाचित भगवंताच्या उत्तम भक्तांमध्ये आपल्याला स्थान मिळेल की नाही थोडी शंका आहे. मध्यम कनिष्ठ ठीक आहे, पण समर्थांनी दासबोधामध्ये फार सुंदर वाक्य वापरले, उत्तम गुण ते घ्यावे, अवगुण ते त्यागावे. उत्तम गुण घेता आले पाहिजे, अवगुणांचा त्याग करता आला पाहिजे. कधीतरी या गोष्टींचा अभ्यास करता आला पाहिजे. जन्मात कधीतरी, जन्माला आल्या आल्या कदाचित तो अभ्यास नसेल, कारण मुळामध्ये जन्मच वासनेच्या संगतीत झालेला असल्यामुळे कदाचित जीवाला त्याचा अभ्यास करायला वेळ लागेल. कदाचित त्या मार्गाने जाण्यासाठी त्याला अनेक अडचणी येतील, ठीक आहे, पण या अडचणीतून भगवत कृपा प्राप्त करून, संतांच्या सहवासात राहून, संतांची कृपा प्राप्त करून घेऊन, आणि असे जे महाभागवत आहेत या महाभागवतांना प्रार्थना करून की कधीतरी आम्हाला तुमच्या आशीर्वादाने आपल्यातला एक अंश तरी आम्हाला प्रदान करा आणि आमच्या जीवनाचा सुद्धा उद्धार करा. एवढं जरी जमलं तरी खूप आहे. आणि तेवढ्यासाठीच नरदेह मिळालाय. जे हरिनारायणांनी राजाला सांगितलं जे राजाचा प्रश्न होता त्या प्रश्नाला उत्तर दिलं आणि मग राजाची स्वारी वळाली ती तिसरे नारायण अंतरिक्ष नारायण. या अंतरिक्ष नारायणांना राजाने कोणता प्रश्न विचारला आणि त्याला कशा प्रकारे उत्तर दिल्या गेलं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.